शिवरा मित्रांनो, आता माझे सकाळचे 9 आणि मी जाणार आता मी आत्ताच म्हणजे उठला मी 7 वाजताच. मी सकाळी सकाळी गार्डनमध्ये गेलतो. मोबाईल इथंच होता कारण की व्हिडिओ अपलोड करायचा होता ना. तिकडे इथं पाणी भरतो आंघोळीचं, आंघोळ करतो, आंघोळ करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो, मला आज खूप आनंद होतो कारण की माझ्यामुळं एक लहान बाळ शिड्या चढायला शिकलं. म्हणजे मी शिवला शिकवलं, बाबा पायऱ्या अशा चढायचा, असा पाय टाकायचा, आणि तो माझा ऐकून तसं चढत पण होता. चल सावकाश. तुम्हाला बघून पाय वरपर्यंत आला, तो झाला स्वतःहून. ओके तर मित्रांनो, आता आम्ही चाललो ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये. मसाला बनवण्यासाठी आम्ही 1, 2, शिव 3, मम्मी 4, कायरा 5 आणि मी 6वा. आम्ही 6 जण चाललोय फक्त 5 किलो मसाला करायला. म्हणजे प्रत्येक जण 1-1 किलो आणणार उचलून, 1 किलो 100 ग्रॅम, 100 किलो आणणार उचलून. म्हणजे विचार करा, ते पण इथून पुढं ठाण्याला असं मला तेवढं ते मार्केटला चाललोय, इथून डायरेक्ट ठाण्याला. कोण आहे?
अगर वो वो नहीं जमता तो डोंबिवली ईस्ट भी है अपने पास.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
हाँ.
हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे? ही कोण आहे? कोण आहे? हो मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, महात्मा फुले मार्केट जे आहे ना, त्याच्या अपोजिटमध्ये त्याच रस्त्यावरती अग्निशामक झाली. तिथून तुम्हाला त्या महात्मा फुले मार्केटमध्ये जायला रस्ता आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट जाऊन मसाले घेऊ शकता. आणि इथं खूप सारे दुकान आहेत, म्हणजे वेगळ्या वेगळ्या सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत इथं. काय म्हणजे कुठल्या कुठल्या पार राजपूत मिरच्या, राजस्थानी मिरच्या, पटना मिरची, काश्मीरच्या मिरच्या, अजून काय काय बाबा किती प्रकारची नावं या मिरच्यांची. माझं डोकंच संतुलन बिघडलं माझ्या डोक्याचं डायरेक्ट. म्हणजे एवढ्या प्रकारच्या मिरच्या कुठं असतात का? आणि करायचं काय तर एवढ्या प्रकारच्या मिरच्यांचं मेन म्हणजे तर मसालाच करायचा आहे ना.
पण एवढ्या मिरच्यांचा मसाला करायचा का काय? एवढं तिखट काय खायचं एखाद्याला? एखाद्याला जुलाब लागायचे पार एवढं तिखट खाऊन खाऊन. मित्रांनो, मी तुम्हाला मागं सांगितलेलं ना की तो अग्निशामक दलाच्या इथून तो तुम्ही रस्ता आतमध्ये आलात तर तिथून तुम्ही जर सरळ सरळ चालत आलात ना तर तुम्हाला ही एंट्री लागते. ह्या एंट्रीमधून तुम्ही आत गेलात, म्हणजे आता ही जी बाजूला एंट्री आहे इथून तुम्ही जर आत गेलात ना तर तुम्हाला मसाला मार्केट लागतं. पूर्ण आतमध्ये सरळ मसाला मार्केट आहे. आणि बाहेर वेगवेगळ्या म्हणजे लसूण म्हणा, आता लसूण पण लागतो ना मसाल्यांमध्ये, तर लसूण म्हणा, कांदा म्हणा, अशी वेगळी वेगळी दुकानं आहेत. टमॅटो म्हणजे इथं सगळ्या प्रकारच्या भाज्या पण भेटतात आणि मसाले पण भेटतात बनवून. इथं खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला मसाले बनवून भेटतील. इथे येताना एवढी काळजी घ्यायची, स्वतःसोबत एक रुमाल ठेवा. आणि इथं खूप म्हणजे किती मोठे आणि मिरच्यांचे अख्खं ढिगारा लावून ठेवलं तिथं बार. इथं बघा वेगवेगळे मसाले, आता ते हळकुंड, नंतर काय काय ते तेजपत्ता, लवंग, काळी मिरी वगैरे सगळं आहे, मिरच्या सगळं, म्हणजे तुम्ही जरा तुम्हाला सगळं भेट. आणि मित्रांनो, तुम्ही इथं आलात ना तुम्हाला या प्रत्येक दुकानामध्ये तुम्ही मिरच्या घेऊन त्यांच्याकडून तुम्ही मिरच्या विकत घेऊ शकता, त्यांच्याकडून तुम्ही मसालेसुद्धा बनवून घेऊ शकता. तिथंच तुम्हाला ते बारीक करून कुटून वगैरे सगळं करून तुम्हाला सगळं तिथंच बनवून भेटणार. धने, हळकुंड म्हणजे सगळं तुम्हाला जे पण साहित्य लागेल ते सगळं साहित्य इथे तुम्हाला भेटेल. प्लस ते लोकं तुम्हाला ते सगळं मसाले पण बनवून देतील त्याचे.
ए, त्याला घेऊन नको येऊ इकडे आतमध्ये.
जाय, अगं निघायचंय ना बाहेर.
आग होईल सगळं. चल तिकडे.
तिथंच उभी राहा गं.
त्या बाजूने एक्झिट आहे जरा ना,
आग होईल सगळी. अरे नाही, आग होईल त्या बाळाची.
त्या बाजूने एक्झिट, इथून जवळ आहे एक्झिट.
हा.
अगं इथून बाहेर पडायचा रस्ता जवळ आहे, तिथून तिथून जाण्यापेक्षा ते लांब पडेल आपल्याला. बाहेर जाण्याचा रस्ता जवळ आहे इथून.
ठीक आहे, पण ते
बघ.
बघू असते.
कशी आहे?
350.
कोणती? काश्मीरी संकेश्वरी आहे ना?
काय संकेश्वरी का बेडकी का?
संकेश्वरी हो रही आपके पीछे.
आणि काश्मीरी कशी आहे?
काश्मीरी.
कशी? 400. ओलेच आहेत सगळे का?
ते मसाला खराब नाही होणार.
नहीं नहीं नहीं.
तुला मसाला पाहिजे?
मसाला करायचा आहे.
मसाला करायचा आहे, किती किलो करायचा आहे?
किती कांदा लसूण किती? 3 किलो ना?
3 किलो ना, 1 किलो. हां,
कलरवाले.
कलरवाले 3 किलो मसाला करायचा. 3 किलो मिरची आणि सामान ना, 4, 4.5 किलो होणार.
हा.
हा, नाही नाही.
नाही, थांबा जरा.
कांदा लसूण वाटा वेगळा आणि कलरवाली वेगळी.
हां हां.
लवंगी घ्या 1 किलोची मध्ये.
नाही, थांबा, बी हे करू नका लगेच.
बिल नाही पटला तर घ्या, असं काय नाही. तुम्हाला मी लिहिला तर घेतला पाहिजे असं काय नाही, जमला तर घ्या.
बरं, काय म्हणता तुम्ही?
3 किलो मिरची घेतली ना, एक ते एक लवंगी घ्या तिखटची, एक हे द्या काश्मीरी घ्या अर्धा किलो, अर्धा किलो ते घ्या.
कोणती कोणती कोणती? हा. हे लवंगी नकोय.
लवंगी नको, ते नको, तर मग हे घ्या, हे पटला घ्या
कांदा लसूण नको. थोडीशी कमी तिखट आहे.
बेडगी, संकेश्वरी आणि काश्मीरी.
कमी.
हा.
बेडकी संख्या काश्मीरी 1-1 किलो तिन्ही.
बेडगी कुठे आहे? नाही, अर्धा अर्धा किलो पाहिजे बेडगी.
हे बेडकी आहे, काश्मीरी आहे ना, हे आहे तिकडे आहे
हम्म.
आणि
ते मी काश्मीर दोन काश्मीरी ना, हे हे ना, हे पुढे पुढे मोठी मोठी, हां ते मोठी आहे, ते बारीक आहे ते संकेश्वरी.
ही मोठी.
तुम्हाला सब 1-1 किलो तिन्ही घ्या आणि सामान घेऊन येतो.
ही बेडगी आहे. किती होत?
आणि मित्रांनो, इथं ही दुकानं होती जिथं म्हणजे मसाले जिथं बारीक करायचे असतात ना, ती ती मशीन होती. मी नीट जवळ गेलो नाही, कारण की तिथं धूर खूप होता मिरच्यांचा, त्यामुळे मी जवळ गेलो नाही. मित्रांनो, तर आता आम्ही मसाला नाही घेतला म्हणून आम्ही आता निघालो ठाण्याचा फेरफटका मारायला. शिव माझ्या कडेवर मस्त मी चालतोय पुढं पुढं त्याला घेऊन. आणि इथं आजूबाजूला अशी खूप दुकानं आहेत, म्हणजे अशी खूप सेल लागले, सगळीकडे सेलच सेल आहे. सगळ्या दुकानांमध्ये सेल, काही ना काय कुठं ना कुठं काही ना काय ऑफ भेटतच आहे. सगळ्या दुकानांमध्ये काही ना काय सेल आहे. मी आपला चाललो सगळ्यांपेक्षा पुढं, म्हणजे एखाद्या मुलाला मी खांद्यावर घेऊन मी पुढं चाललो सगळ्यांपेक्षा, एवढी एनर्जी आहे. आणि शिवमुळे एवढा आनंद होतो. आणि इथं कायराला मध्येच भावल्या दिसल्या, तिला त्या भावल्या आवडल्या. मी माझ्या चक्करमध्ये आपला पुढं पुढं गेलो निघून, शिवला घेऊन त्या रिक्षाच्या पुढं निघून गेलो. कायराला भावली आवडली, मग ही लोकं चॉईस करत बसले, बाबा भावली कितीला आहे काय आहे सगळं. मी बघा तिथं फार पुढं गेलो, मग तिथून मी रिटर्न पळत पळत आलो शिवला घेऊन. मग शिवने पण हट्ट धरला, मला पण भावली पाहिजे. मग त्याला ती भावली न घेता आम्ही घेतल्या त्या वरच्या भावल्या. आणि सगळ्यात जास्त thanks माझ्या मामीला. मामीने माझ्यासाठी व्हिडिओ शूट केला खास. मामी जमेल त्या अँगलने व्हिडिओ काढत होते, म्हणजे जमेल त्या बाजूने. आता ह्या बाजूने थोडंसं दाखवलं, मग परत त्या बाजूला गेली, असं मामीने केलं. त्यामुळं मामी खूप thank you तुमचं, तुम्ही व्हिडिओ शूट केलात. कायरा पण खूप आनंदी झाली डॉल घेतल्यावर, शिव पण आनंदी झाला, एकदम मज्जाच मज्जा दोघांची. आणि इथे जास्त करून ना लेडीजचेच ड्रेस दुकानाचे जास्त करून. आणि मग मित्रांनो, तिथून थोडंसं पुढं गेल्यावर आहे ना, मला ना जर्सीचं दुकान भेटलं, जिथं मुंबई इंडियन्सची जर्सी भेटत होती. मग आम्ही तिथं आतमध्ये गेलो तर बघतोय तर काय, तो शिव आपला वेगळाच कुठेतरी पळतोय. मग आई मला बोलली जर्सी एकदा घालून दाखव मला, येते की नाही तुला परफेक्ट. मी एक तर मुंबई इंडियन्सचा फॅन, मी गेलो जर्सी घ्यायला. मग आम्ही इथं घातली, बघा कसं दिसतोय, दिसत असेल तुम्हाला जर्सी घेतली. आणि माया पाठवून मी तिथं गेलो, जर्सी घालून पुढं आलो, जर्सी गेला तिथं, म्हणजे जर्सीच बोलते आपलं, शिव पाठी पळत पळत गेला. जर्सी खरंच खूप छान दिसतीये. शिव पाठी मग आईने पैसे वगैरे दिले आणि शिव नुसता त्या दुकानाच्या एकदम कोपऱ्यात पळत होता, नुसता कोपऱ्यात पळतोय, बघेल लागेल तिकडे पळतोय तो.
मित्रांनो, तुम्हाला तर शिव काय दिसत असेल, तो फुग्यांना बघून बल्ला बल्ला ओरडत होता. ह्या नंतरची क्लिप तुम्ही बघा एकदा फक्त. शिव बघा कसा ओरडतोय त्या फुग्यांसाठी. आणि मित्रांनो, शिवला फुगा घेतल्यानंतर त्याचा आनंद बघा तुम्ही एकदा फक्त.
एका बाजूला येईल. ताईला दे ना बल्ला, ताईला दे ना, ताईला दे, ताईला दे ना, ताईला दे ना.
जय श्रीराम. जय श्रीराम. माझं नाव काय? स्वागत आहे. नाही आता काय तर आई. जय श्रीराम. माझं नाव काय रे? स्वागत आहे. नाही आता काय तर दुकान बनवत आहे. तर आई तर शिव गेला, मी बाबांकडे गेलेलो. त्या का हात कसे झाले आता ऑरेंज ऑरेंज झाले. आणि मग आणि सब खाली माझे छाती दुखत, पाच बिल चॉकलेट खाल्ले. Like, subscribe, bye bye.